सन्मान्य वाळके जी सन्मान्य अरविंद निवाळकरजी मंचार उपस्थित असलेले जिल्हा व्यापारी महासंघाचे सर्व सन्मान्य प्रमुख पदाधिकारी सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यक्तिगण उपस्थित सर असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि म्हणजे सर्व तरुण मित्रांनो आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे सर्वात प्रथम राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री खासदार सन्मान्य साहेब आणि माझा जो नागरी सत्कार आपल्या वतीने झाला त्यासाठी मी राणे कुटुंबांच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आपले आभार मानतो राणे साहेब आज दिल्लीत आहेत संसदेत आहेत आणि बजेटचं अधिवेशन असल्यामुळे त्या येऊ शकले नाहीत पण माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना त्यांनी मनापासून शुभेच्छा इथे व्यक्त केलेल्या आहेत आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा हा जो व्यापारी मेळावा आहे तिथे बोलत असताना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपण संवाद साधण्याची संधी दिली शुभेच्छा देण्याची संधी दिली त्यासाठी मी आपले सगळ्या जणांचे आभार मानतो पंधरा डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अठरा जानेवारीला जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून माझं नाव जाहीर झालं आणि मग त्यानंतर हा जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांची संवाद साधण्याची संधी ह्या निमित्ताने मला मिळालेली आहे आपण जिल्ह्याच्या कानो इथे आलेला आहात या जिल्ह्याला समृद्ध आणि आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून बाजारपेठामध्ये उलाढाल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक प्रगतशील जिल्हा आहे दरणा उत्पन्नामध्ये आपला जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये राहावा या सगळ्या बाजूमध्ये आपल्या सगळ्या घरांचा फार मोठा हातभार असतो शेवटी जिल्ह्याच्या बाजारपेठा ह्या आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आणि म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन की माझ्या कारकिर्दीमध्ये आपण व्यापार करत असताना व्यवसाय करत असताना आपल्याला कुठल्या अडीअडचणी येणार नाही आपल्या सरकार वतीने चांगल्या दिसांनी सुरक्षा पुरवली जाईल हा विश्वास आपल्याला मी या निमित्ताने आवडून उल्लेख नाही शेवटी आपण बाजारपेठामध्ये व्यवसाय करत असताना आपण कुठल्या वातावरणामध्ये व्यवसाय करता हे फार महत्वाचं असत कुठल्याही देशाच्या राज्यातलं जिल्ह्यातलं बाजारपेठ हे जिल्ह्याच्या आर्थिक समृद्धीच्या दृष्टिकोनात फार महत्वाचा असत कारण का तिथे येणारे नागरिक ते जेव्हा व्यापार किंवा बाजारपेठामध्ये फिरतात आपण दुकानामध्ये बसत असताना बसले असताना नागरिक आणि व्यापारी एक सुरक्षित वातावरण त्या निमित्ताने घडवलं आणि त्या पद्धतीची एकेदी त्या वातावरणामध्ये आमचा हातभार लावणं हे सरकार आणि पालकमंत्री म्हणून माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि त्या गोष्टीची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे मी जेव्हा गेल्या आठवड्यात त्या जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा पोलीस विषयावर असतात गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते आतापर्यंत मी आमदार म्हणून काम करत असताना असंख्य वेळी व्यापारी संघटना असो व्यापारी व्यापारी समाजाचे विविध घटक असो असंख्य लोकांची सातत्याने माझ्या संवाद असायचे नेमकं आपल्या गरजा काय आहेत कुठल्या कुठल्या विषयाच्या अडथळे आहेत कुठल्या विषयामध्ये सरकार म्हणून आपल्याला मदत हवी असते कोविडच्या काळामध्ये मी आणि आमच्या मतदार तिन्ही तालुक्याच्या सगळ्या व्यापारी संघाचे लोक आम्ही सातत्याने संपर्कात होतो त्या अडचणी मी सातत्याने समजून घेऊन आपण सगळेजण व्यापारी संघाच्या अन्य लोकांना आवर्जून सांगेन एकत्र येतात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्याचे व्यापारी एकत्र येतात तेव्हा याचा व्यापार आणि इकडच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या मध्ये एक चांगला संवाद आणि काही निर्णय घेणं हे काळाची गरज आहे आपल्या जिल्ह्याचे एक व्यापार धोरण आपण तयार कर करण्याच्या दृष्टिकोनातून मार्कर साहेब आपण विचार करायला हवा आपला पर्यटन जिल्हा आहे कोल्हापूरला लगत असलेला जिल्हा आहे हायवेला लागून असलेला जिल्हा आहे आणि म्हणून या तिन्ही दृष्टिकोनातून बघत असताना आपल्या आपल्या बाजारपेठांमध्ये नेमकं काय होतं आपल्या बाजारपेठा कशा ठेवल्या जातात बाजारपेठामध्ये आपली अधिकृत दुकाने सोडून अन्य कोणतीचे व्यापाराचे निमित्ताने येणारे जे लोक आहेत या सगळ्या गोष्टीवर आपल्या सगळ्यांची भारतानी नजर असली पाहिजे नाहीतर मी आणि माझं दुकान असा अगर विचार केला तर ह्या गोष्टी बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या नाही किंवा आम्हाला आपल्याला फायदेशीर नाही म्हणजे पोलीस खातं प्रशासन लोकप्रतिनिधी सरकार या सगळ्या गोष्टी जसं एक दुसऱ्याशी नगरपालिकेशी बोला पोलीस प्रशासनाशी बोला की नेमकं हे कोण आहे कुठून आले त्याचा सर्वे झालाय नगरा का नगरात बोललो मुख्याधिकारी मॅडमशी बोललो पीआयशी बोललो तेव्हा तुम्ही माहिती तरी काढा ते नेमकं का रस्त्याला लगत बसणारे हे जे व्यापारी आहेत त्यांची माहिती करावून काढा ठीक आहे संविधानाच्या आधारे कोणी कुठे गाव याच्यामध्ये काही त्याला मर्यादा नाही पण कुठलाही देता दृष्टिकोनातून तडतोड होती कामा होता कामा विचार आपण या दृष्टीकोनातून विचार झाला पाहिजे मग सिओनी पूर्ण माहिती काढली कटकवली सिओनी आणि अन्य तालुक्यातून आले असे मान्य पण सोळा असे व्यापारी होतो सोळा असे लोक तिथे बसायला येत होते ते थे थेट थे थे होते युपीवर आता युपीवरून येण्याचं काय उद्दिष्ट येण्याचा याबद्दल व्यापारी संघ पण ह्याबद्दल आपण थोडं बारकाई त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी एकदा नळडवेकडे नळडवे रोड माझ्या घरातल्या एकत्र नळडवे रोड कडे पाच होत असतात श्रीधर नायकांचा पुत्र आहे मी त्या बाजूला एक वर्ष बस स्टँड आणून बसलेला मी मुद्दाम काढून थांबवली त्या राजेशला विचार बाबा विचार जाईल कुठे आहे कुठून आहे नवीन दिसतो आहे त्याला विचारल्यानंतर कळलं तर तो नोएडाचा होता नोएडा कुठे दिल्लीच्या दुसरा भाग आहे नोएडा युपीतला माणूस आपल्या कणकवली नरडवे रोडवर येऊन बॅग विकायला बसतो याबद्दल कणकवलीचे सिंधुदुर्गाचे नागरिक म्हणून आपल्याला चिंता करायला हवी मग मी लगेच पोलीस तुझ्या यंत्रणेला के सतर्क केलं ते त्यांना बरोबर या गोष्टीवर लक्ष घाला आणि या बाबतीवर आपलं फार बारीक लक्ष असलं पाहिजे पोलीस प्रशासन पालकमंत्री भेट होऊन आपले काय काय प्रश्न आहेत आपले काय काय मुद्दे आहेत आमचं काय आपल्या लोकांना म्हणणं आहे का आए, ते ऐकले आपण या एकत्र बसलं पाहिजे बोललं पाहिजे नाहीतर आम्हाला कधी कधी निवडणुकीच्याच निमित्ताने दिसत की बाबा व्यापारी संघाचा असा असा व्यक्ती आहे आणि पत्रकार परिषद घेतली अन्य म्हणजे मी तुमची आम्हाला दिसत या गोष्टी थोडं फार बारखेने लक्ष लागलं पाहिजे 兄弟，他在走啊。 कधी कणकोलीचे यायचे कधी सावंतवाडीचे यायचे मला सोरायला यायचे राणेसाहेबांच्या समोर येऊन म्हणजे काय नाही म्हणजे हे अध्यक्ष होता काम नाही मान्य आहे आम्ही भूमिका आपल्या बाजूनी घेतली आम्हाला या स्थानिक आपल्या लोकांच्या पहिले कोणी महत्वाचं नाही हे आवडून तुम्हाला वारंवार आम्ही दाखवून दिलेलं आहे म्हणजे आमच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे अन्य लोक बोलत असतील पण राणे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि त्या बदली निवडणुकीच्या काळात काही अपेक्षा ठेवलेल्या नाही पण आम्हाला असं वाटतं की आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना कोणी देता कामा नये आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या अडचण आली तर आमच्या घरातल्या लोकांच्या समोर अडचण आली आहे हे स्वीकारून आम्ही त्यांच्यावरील भूमिका घेतो ह्या भाषेमध्ये समजोय तर ते समजवतो आणि मग आपला मार्ग म्हणून बोलतो महत्वाचा एकत्र बसू आम्ही जिल्हा नियोजनसाठी कसं बसतो का बसतो जिल्ह्याच्या आर्थिक घरी व्यवस्थित पद्धतीने बसली पाहिजे यासाठी जिल्हा नियोजनची बैठक दर दोन दोन तीन तीन महिन्याची घ्यायची असते आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याची आर्थिक प्लॅनिंग तेव्हा हे पैसे कुठे द्यायचे रस्त्या पाण्याची अन्य नागरी सुविधांसाठी कसे पैसे द्यायचे त्या संदर्भात ज्या बैठका असतात त्या पद्धतीचा संवाद आपल्याकडून मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करणार रह। आहे शहरांच्या स्वच्छते संदर्भात आपली भूमिका किंवा आपला आम सहभाग आम्हाला पण ह्या निमित्ताने पाहिजे शहराच्या सुशोभीकरणामध्ये आपला सहभाग पाहिजे नाहीतर मी आणि माझ्या दुकान माझं दुकान स्वच्छ असेल तरी चाल असलं पाहिजे असेल आमचं लेणं देणं नाही ही भूमिका चुकीची आणि ह्या भूमिके संदर्भात पारकर साहेब आपण लोकांनी भूमिका घेतली पाहिजे तर माझं जसं दुकान मी स्वच्छ ठेवतो तसंच माझ्या शहराला पण स्वच्छ ठेवण्यामध्ये मी माझ्या त्या त्या नगरपालिकेच्या नगर अध्यक्षांना मुख्याधिकाऱ्यांना मदत आपण जे काय कधी कधी आपल्या दुकानामध्ये असलेली घाण कधी कधी दुकानाच्या बाहेर काढून टाकतो असा अनुभव आहे दुकान स्वच्छ असलं तरी चालेल मग दुकानात समोर एकदम आपण का भूमिका नाही का बाबा माझा गिराईक जेव्हा माझ्याकडे दुकानावर उभा राहील तेव्हा तो ज्या ज्या मार्गाने तो माझ्या दुकानाकडे चालत येतो ज्या बाजारपेठातून तो माझ्या दुकानाकडे चालत येतो मार्ग मार तो मार्ग आणि पण स्वच्छ ठेवण्यामध्ये व्यापारी संघ त्या त्या तालुक्याच्या व्यापारी संघ हातभार लावे अशी भूमिका ते असेही काय ह्या महाराष्ट्राच्या अशा पद्धतीचे मेळावे म्हणून आम्हाला तरी अपेक्षित असतात <laughs> त्याचं सगळं नुसतं भेटून चर्चा करून चांगल्या चांगल्या वक्त्यांची कुलकर्णी करत्या चांगल्या वक्त्यांच्या चार गोष्टी ऐकायच्या पोटभर जेवायचं आणि परत आपल्या गावाकडे निघून जायचं शहरात निघून जायचं नेमका आपण ह्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासामध्ये काय हातभार लावला करा आपण करावं असं आपण शुभ काय आपल्याला शिकवण्यापेक्षा मोठा वाट, आपल्याला वाटेल याच्या पालकमंत्री म्हणून याला दाडीपेक्षा पण आल्या नाही तर आम्हाला शिकवायला लागेल पण शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला निघेच आहे आम्हाला जेव्हा आम्ही त्या गाड्यातून आम्ही आमच्या तिथून बाजारपेठातून जातो तेव्हा कधी कधी असे काही आपल्याला वेळे वापर दुकानं दिसतात दिसतात काही खोके दिसतात त्याच्यामुळे पूर्ण शहर किती तुम्ही आम्ही स्वच्छ ठेवू निधी खर्च करू पण ह्या काही गोष्टींमुळे शहराचा रिझूनपणा काही जात नाही आणि मी आपल्याला विश्वास देतो ह्याच्यामध्ये माझी तुम्हाला शंभर टक्के माझा तुम्हाला पाठिंबा मग माझ्या पक्षाचे पण कोणी असतील त्याला समजवण्याची भूमिका मी घेईन तुम्ही चिंता करू नका पण जिल्ह्याचा महा व्यापारी महासंघ म्हणून तुम्ही पुढाकार घ्या भूमिका घ्या काही निर्णय महत्वाचे द्या ते काही मार्ग तयार करा आणि मग लोकांना त्याच्यामध्ये आणा आणि आमचा सहभाग म्हणा मी तुम्हाला विश्वास देतो तुम आपल्याला निश्चित पद्धतीने जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्याला हातभार लागेल कारण का आता पुढची पाच वर्ष आता काय आपला जिल्हा आता ना आता चौथ्या विकासाची गती चालेल तेवढा विश्वास तुम्हाला मी जिल्ह्याच्या संदर्भात कुठलीही तडजोड होणार नाही आज पाच वर्ष राज्यात आणि केंद्रातील सरकार आहे मी स्वतः मंत्री आहे राणेसाहेब खासदार आहे निलेश साहेब आमचे आमदार आहेत केसरकर व्यापारी पुढच्या वर्षाची कदाचित व्यापारी दुसरा तालुक्यात असेल तेव्हा आवर्जून जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना एक सत्र असं तेव्हा तेव्हा राज्याचे प्रशासन पालकमंत्री गृह खातक यांच्या बरोबर बसल्यानंतर एवढे एवढे निर्णय आम्ही लोकांनी केले त्यांनी चांगले निर्णय दिले वाईट दिले आम्हाला समर्थन केलं नाही बोला ना लोकांची कोणून द्या लोकांना रिपोर्ट द्या लोकांना कळलं पाहिजे आपल्या जिल्हा कसा चाललाय सरकार म्हणून आम्ही काय काम करतोय प्रशासक म्हणून मदत होते की नाही या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे सगळ्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेव्हा आपल्या शेवटी बोलतोय तेव्हा अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करून इथे मी जात असतो मला ह्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पण आपला हा जिल्हा यादीमध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणून ठेवलेला आहे बाजूचा एक विधानसभा मतदारसंघ हा आपल्या जिल्हा परिषद एवढा मोठा आहे म्हणजे तो राज्य आपल्यापेक्षा लहान असला त्यांनी साडेचार लाख असं सा दरडो उत्पन्न करीत केलंय आणि आपण पावणे दोन ते दोन लाखापर्यंत आहोत हे आम्हाला वाढवायचंय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल होणार आम्ही त्या गतीने त्या दिशेने पळणार फक्त आपली साथ आणि आपलं सहकार्य आणि बाजारपेठाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास हा निश्चित पद्धतीने करायचा आहे हे एवढं एवढ्या अपेक्षा या निमित्ताने आपल्या व्यक्त करीन मी आपल्याला विश्वास देतो आपल्या मागण्या येऊ द्या आमच्याकडे सीसीटीव्ही लागले पाहिजे हे आमचं धोरण बाबा आम्ही ठरवलेलं आहे बाहेरच्या व्यापाऱ्यांबद्दल हे धोरण आहे पर जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांबद्दल असं तो धोरण आहे सगळ्या गोष्टी ठरवा आमच्याकडे रिपोर्ट पाठवा अंमलबजावणी करण्याचा शब्द मी तुम्हाला ह्या व्यापिंटावर देऊ टाकतो तुम्हालाही कळेल तुमचा वेळ माया घातून गेलेला नाही प्रत्येक घेतलेल्या निर्णयाचे अंमल माझा आणि सन्मान्य साहेबांचा जे आपण नागरिक सत्कार केला आपल्या मनापासून आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो आम्ही आपले पालकमंत्री असलो तरी आपले सेवक आहोत या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आम्हाला राणे कुटुंबाला जे काही नाव दोघी केलं हे आपल्या सगळ्यांमुळे आहे अशी आमची भावना आहे आणि आज ज्या काही पदावर दराँ� आम्ही लोक आहोत तिन्ही राण्यांचा आपण कारभार बघितलेला आहे जिल्ह्याचा आढवा कोण आला आम्ही काय त्याला परत घरी जायला देत नाही असा आमचा मूळ स्वभाव आहे आता मंत्री आणि जॅकिंग घातलं असलं तरी पण मूळ स्वभाव काय बदलणार नाही याची चिंता करू नका भाषा कदाचित तिकडची तिकडे होईल पण आता काय पोलीस आपल्या बरोबर दिलेले आहेत म्हणून जो पण वाचला जाईल माझे पोलीस निश्चित पद्धतीने पुढचं काम चांगल्या पद्धतीने करतील तेवढो विश्वास जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना प्रशासनातून सरकारतून आणि पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना देतो इथेच पाहतो जय हिंद जय महाराष्ट्र ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका